नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर आज आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीच्या सकाळी हेच रुटीन आमचं असतं. सकाळी उठल्या उठल्या विठुरायाचं दर्शन घ्यायचं आणि बघायचं कोणत्या दाम्पत्याला मान मिळालेला आहे महापूजेचा. तर इतका आनंद वाटला आज आम्हाला की भले आम्हाला नाही जाता आलं, पण उगले कुटुंबियांना महापूजेचा मान मिळालेला आहे. आणि सकाळी सकाळी ही न्यूज ऐकून खूप छान वाटलं. चला, आपण नाही जाऊ शकलो, आपलं आडनाव तर पोचलं विठुरायाच्या पायापाशी. तर अशी सुंदर सकाळ, छान अशी तेजस्वी सकाळ सुरुवात झाली. आणि नेहमीप्रमाणेच कोणत्याही पूजेची सुरुवात ही उंबरठा पूजनशिवाय माझी होतच नाही. तर सुंदर असं उंबरठा पूजन पण माझं छानपैकी झालं. आणि देवांची पूजा मिस्टरांनीच केली होती, कारण आज ते घरी होते. तर उंबरठा पूजन, देवांची पूजा सगळं अगदी सुंदर प्रसन्न वातावरणात पार पडलं. आणि नंतर तर काय आपलं नेहमीचंच गोष्टी होत्याच, कारण मला ह्या वेळेला विठ्ठल रखुमाई मूर्तीची स्थापना करायची होती, बाळकृष्णावर अभिषेक करायचा होता, श्रीयंत्र वा व्यापार यंत्र हे सुद्धा सिद्ध करायचं होतं. तर त्यामुळे मी आणि माझ्या मिस्टरांनी दोघांनी मिळून ह्या सगळ्या गोष्टी केल्या. त्यांनी पूजा आटपली आणि ही सगळी भांडी वगैरे पण त्यांनीच मला स्वच्छ करून दिली. ते म्हणाले, तू नाश्त्याचं म्हणजे फराळाचं पहा, तोपर्यंत मी हे सगळं करतो, कारण नंतर मग उशीर होईल तुला सगळं आवरे आवरेपर्यंत.
तर नंतर पूजेला मी सुरुवात केली, कारण आज इतकं प्रसन्न वातावरण होतं सकाळपासून, खूप छान वाटत होतं. काय माहिती पांडुरंगाच्या पायापाशी आमचं नाव गेलं, आडनाव गेलं, त्याच्यामुळे एक वेगळाच उत्साह होता की काय माहीत नाही, पण पण खूप सुंदर असं देवांची मांडणी केली. आणि आ तुम्ही म्हणाल की आज इथे मांडणी का केली, तर हे माझ्या घराचं ब्रह्मस्थान आहे. तर ब्रह्मस्थानावरती तुम्ही कोणतीही पूजा मांडू शकता, खूप शुभ असतं. आणि इथे जागा पण मला व्यवस्थित मिळाली मनासारखं करायला. तर पहिलं बाळकृष्णावर अभिषेक केला नेहमीप्रमाणे, कारण बाळकृष्ण आज विष्णूचं रूपाची पूजा करायची असते.
ॐ विष्णवे नमः. ॐ विष्णवे नमः.
मग ते विठ्ठल असो, श्रीहरी विठ्ठल असो, श्रीकृष्ण असो, बालाजी असो, जे काही तुमच्याकडे आहे ते.
ॐ विष्णवे नमः.
तर मी बाळकृष्णावरती अभिषेक केला, छान बाळकृष्णांना तयार केलं आणि सुंदर असे बाळकृष्ण बघा किती सुंदर सजलेले आहेत. आणि ना कोणत्याही खास दिवशी ना मी अशा छोट्या छोट्या वेण्या आणते, खूप छान दिसतात, प्रसन्न वाटतं पाहून.
ॐ विष्णवे नमः.
आणि बाळकृष्णाला मी ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम विष्णवे नमः असं म्हणत मी तुळशी पत्र वाहिलं.
ॐ विष्णवे नमः.
आणि आता माझ्या विठ्ठल रखुमाईचा अभिषेक, कारण आज मला ही स्थापना करायची होती आजच्या दिवशी. खूप वर्षापासूनची इच्छा होती की विठ्ठल रखुमाईची मूर्ती असावी, पण तेच मनात चाललं होतं की काळ्या पाषाणात आणू की पितळेची आणू. पण ही मूर्ती पाहिल्यानंतर ना मला दुसऱ्या कोणत्याच मूर्तीकडे पाहावंसं पण नाही वाटलं, इतकी सुंदर आणि प्रसन्न मूर्ती आहे. तर छान अशी दुधा पंचामृताने, त्यानंतर हळदीच्या पाण्याने, नंतर कुंकवाच्या पाण्याने असा सुंदर अभिषेक विठू माऊली आणि रुक्मिणी आईला केला. आणि बघा किती प्रसन्न वाटतं एकदम.
पूजा सगळी झाल्यानंतर सुरुवात केली विष्णू सहस्त्रनामावलीला. पण माझ्याकडे पुस्तक नव्हतं, त्याच्यामुळे मी मोबाईलमध्ये त्याचं पी डी एफ डाउनलोड केलं आणि विष्णू सहस्त्रनामावलीला सुरुवात केली. कारण तुळशीपत्र मी आधीच काढून ठेवले होते. त्याच त्यापूर्वी मी हे जे श्रीयंत्र आहे, जे तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं श्रीयंत्र आणि व्यापार यंत्र, व्यापारवृद्धी यंत्र, हे दोन्ही पण मी सिद्ध केलेलं आहे. तर ते दाखवलं नाही मी तुम्हाला, कारण श्रीयंत्र कसं सिद्ध करायचं हे आधी आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता. आणि माझं असं स्वतःचं मत आहे ना की आपल्याला जे बघायला कंटाळा येईल ना ते दुसऱ्यांना दाखवायचं नाही. मी स्वतःवरनंच जगाची पारख करते, त्यामुळे उगाचच तुम्ही बोर झाला असता इतका मोठा व्हिडिओ पाहायला. म्हणून जे आजच्या दिवसाचं विशेष आहे ना हेच फक्त मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर विष्णू सहस्त्र नामावली झाल्यानंतर छान असं पंचारतीने ओवाळलं. विठ्ठलाच्या दोन आरत्या घेतल्या, गणपतीच्या घेतल्या आणि कोणतीही महालक्ष्मी आईची आरती घेतली. आणि कोणत्याही पूजेची सांगता मला कुलदेवीच्या आरतीने केल्याशिवाय माझं मनच भरत नाही. त्यामुळे जी तुळजापूर आई तुळजापूरच्या आईची जी आरती आहे, आई गं अंबाबाई तुझ्या पाजळल्या ज्योती, खूप सुंदर आरती आहे. यूट्यूबला पण आहे, ज्यांना कोणाला ऐकायची असेल ना तुम्ही यूट्यूबला, मी यूट्यूबला त्याची सॉरी त्या व्हिडिओची ना मी लिंक देते यूट्यूबला. खूप सुंदर आरती आहे जी खूप पूर्वापार चालत आलेली आहे, म्हणजे शाहिरांनी ती रचली आणि गायलेली आहे. तर त्याचं जुनं व्हर्जन पण आहे, नवीन व्हर्जन पण आहे, पण तुम्ही नक्की ऐका ती आरती, खूप सुंदर आहे. मग आपल्या देवीची आरती केली, घर देवांची आरती केली घरच्या, आणि सुंदर प्रकारे माझी आजची पूजा छान पार पडली आहे. इतकं प्रसन्न वाट वाटत होतं ना, असं वाटत होतं उठूच नाही तिकडनं, इतकं छान वाटत होतं बराच वेळ. त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी आपली कर्पूर आरती असते, ती कर्पूर आरती घ्यायची. सगळी पूजा वगैरे आटपल्यानंतर फराळाची तयारी केली, कारण आज थालीपीठं करायची होती. आज आमच्याकडे सगळ्यांचाच उपवास होता.
ते बघ तिथे आहे.
तर छान ही थालीपीठं अशी पचायला पण हलकी असतात आणि टेस्टी लागतात, कारण बऱ्याच जणांना साबुदाणा पचत नाही किंवा त्रास होतो, तर त्यांना हे थालीपीठं मस्त.
खोलायला पण त्रास ना.
ॲक्च्युली मी हे पीठ आहे हे विकतच आणलं होतं, पण आता जे नवरात्रीचे नऊ दिवसाचे आमचे उपवास असतात ना, त्याच्यात मी पीठ घरीच बनवणार आहे, त्याची पण मी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर आपलं मिरची, खोबरं आणि आलं ह्याचं काय म्हणतात त्याला, ठेचा करायचा, बटाटे किसून टाकायचे, दोन तीन चमचे दही टाकायचं, मीठ घालायचं आणि छानपैकी असा गोळा मळून घ्यायचा. एकदम हलकासा मळायचा, कारण थालीपीठं करायची आहेत. घट्ट मळला तर ती थालीपीठं व्यवस्थित थापली जात नाही. तर अशा प्रकारे हा थालीपीठाचा गोळा मी मळला आहे आणि तो एक दहा पंधरा मिनटं रेस्ट करायला मी ठेवून दिला आहे. एक दहा पंधरा मिनटानंतर एका एक रुमाल ओला करून घ्यायचा. तुम्हाला प्लास्टिकवरती थापायचे असतील तरी तुम्ही थापू शकता, पण त्याला तेल लावावं लागतं. पण मी हे मला हे असे रुमालावरचे आवडतात पाण्याचे. तर छानपैकी असं थालीपीठं थापून घेतली आहे. आणि गंमत काय होते ना, जेव्हा व्हिडिओ करायला जातो तेव्हा हे आजूबाजूचे अशा चिरा जातात आणि जेव्हा व्हिडिओ बंद केला तेव्हा छान अगदी गोलाकार आलेले. पण असो, आता काय प्रत्येकाचं होत असतं असं काही ना काहीतरी. तर अशी छानपैकी दोन्ही ठिकाणी असं तूप घालायचं आणि खरपूस भाजून घ्यायचं. तुम्हाला घट्ट कडक हवे असेल तर तुम्ही कडक करू शकता. जर तुम्हाला काय म्हणतात त्याला म मऊ पाहिजे तर मऊ ठेवू शकता. तर अशा प्रकारे माझं फराळाचं ताट रेडी झालेलं आहे. बघा, एकदम साधा सोपं, एक आपलं थोडेसे बटाट्याचे वेफर, दोन केळी, छानपैकी थालीपीठं आणि दही. अजिबात त्रास होत नाही आणि भूकही लागत नाही. एकादशी दुप्पट खाशी असं असतं म्हणा, पण थोडक्यात आपला काय म्हणतात त्याला फराळ करायचा. तर
तर सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज साधी आणि सोपी पूजा केली आहे, कारण विठ्ठल रखुमाई मूर्ती तुम्हाला मी दाखवली होती, तर त्यांची प्राणप्रतिष्ठा करायची होती, त्यांचा अभिषेक करायचा होता, बाळकृष्णाचा अभिषेक, आणि ज्या मी फ्रेम दाखवलेल्या त्यासुद्धा मला सिद्ध करायच्या होत्या. तर जेव्हा आपण श्रीयंत्र सिद्ध करतो तेव्हा श्रीसुक्त म्हणायचं असतं. मग ते आठ वेळा सोळा वेळा तुम्ही केव्हा कसंही म्हणू शकता तुमच्या इच्छेनुसार. एवढंच आहे की जास्त काय म्हणतात ना, असं अशी भावना नसता कामा की अरे अजून मला पंधरा वेळा म्हणायचं आहे, अजून मला सोळा वेळा म्हणायचं आहे. तुमच्या मनाला जेवढ्या वेळा वाटेल, जितका टाईमपर्यंत तुम्ही मनोभावे करू शकता तेवढ्याच वेळा तुम्ही करा. कारण बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आपण पाहतो की ते म्हणतात की नाही अगदी सोळा वेळाच केलं पाहिजे, पंधरा वेळा करा, सोळा वेळा फलश्रुती घ्या, असं काहीही नसतं. तुमच्या शरीराच्या कॅपॅसिटीनुसार तुम्हाला किती वेळ बसवतंय त्यावरती आपली पूजा अवलंबून असते. देव काही म्हणत नाही स्वतःच्या शरीराला त्रास देऊन माझी पूजा करा, पण जी काही कराल एक वेळा, सात वेळा, पाच वेळा, आठ वेळा, ती अगदी मनोभावे करा, इतकंच आहे. आणि त्यानंतर एक व्यापार वृद्धी यंत्र होतं, त्याच्यावरती पण मी अभिषेक अभिषेक नाही केला, पण हळदी कुंकू वाहून व्यापार सुक्त एक वेळा म्हटलं आणि त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र एक वेळा म्हटलं. तर अशी साधी सोपी पूजा केलेली आहे मी. आणि एक तुम्हाला आवर्जून मला एक गोष्ट शेअर करायची आहे, थोडीशी गमतीशीर आहे पण सांगावीशी वाटली, कारण ह्या गोष्टीचा अर्थ मला आजच समजला. आपण विचार करतो ना, आपण असं म्हणतो काय पांडू आहेस का रे तू? तुम्हाला माहिती आहे का पांडू या शब्दाचा अर्थ काय? पांडू या शब्दाचा अर्थ आहे स्वच्छ. पांडुरंग म्हणजे स्वच्छ रंग असलेला, मनाने स्वच्छ असलेला, मना स्वच्छ विचार असलेला, याला म्हणतात पांडुरंग. मला आज सकाळी सकाळीच या शब्दाचा अर्थ समजलाय. कसं असतं, मराठी खूप छान नावं आहेत, आपणच त्याचा विपर्यास करतो, आपणच त्याचे चुकीचे अर्थ काढतो आणि चुकीचं संबोधन केलं जातं. तर इतका सुंदर अर्थ आहे पांडुरंग. इथून पुढे तुम्हाला कोणी म्हटलं ना की तुम्ही काय पांडू आहात का, तर हो म्हणा, हो मी पांडूच आहे, स्वच्छ मनाचा आहे, निर्मळ मनाचा आहे. कारण इतका सुंदर अर्थ आजवर मला खरंच माहीत नव्हता, मला माहिती झाला म्हणून असं वाटलं तुमच्यासोबत शेअर करावा. तर आपणच आपल्या नावांची काळजी घेतली पाहिजे, आपणच आपल्या नावाचा विपर्यास होऊ नये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, प्रत्येक नावामध्ये अर्थ लपलेला असतो, तर पहिला तो अर्थ जाणून घ्यायचा आणि मगच कोणाला काही बोलायचं ते बोलायचं. तर लक्षात ठेवा, इथून पुढे कोणी पांडू म्हटलं, मी तरी कोणी मला पांडू म्हटलं तर म्हणणार आहे हो आहे मी पांडू, स्वच्छ मनाची आहे, स्वच्छ विचारांची आहे, स्वच्छ रंगाची आहे. त्यामुळे पांडुरंग या शब्दाचा अर्थ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. एकंदर आजचा ब्लॉग कसा वाटला हे सुद्धा सांगा. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, उत्साही राहा, निरोगी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप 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 खुश राहा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.